बीओसीडब्ल्यू डॉट इन स्लॅश अपॉइंटमेंट या वेबसाइट लिंक लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले इथल्यानंतर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र बिल्डिंग एंड ऑर्डर कंस्ट्रक्शन वर्क वेलफेअर बोर्ड हाऊसहोल्ड आयटम किट तर हे किट आहे आणि ह्यासाठी आपल्याला आता नोंदणी करायची आहे फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागते कामगार नोंदणी क्रमांक म्हणजे त्याला आपण वर्कर रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा म्हणतो आता हा नंबर तुम्हाला कुठून भेटेल तर सर्वात प्रथम हा नंबर कसा काढायचा ते सांगतो तर हा नंबर काढण्यासाठी तुम्हाला यायचा या वेबसाईट वरती या वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला दिलेली आहे प्रोफाईल लॉग इनच आहे डब्ल्यू चा यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आपला नोंदणीकृत जो मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे फॉर्म भरताना जो दिला होता तो टाकल्यानंतर प्रोसिड टू फॉर्म या पर्यावरती क्लिक करायचा आहे त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला हो जाईल आणि हा ओटीपी इथे व्हॅलिडेट करायचा आहे तर अशा पद्धतीने जो काही तुम्ही भरलेला फॉर्म असेल त्याची जी काही तारीख असेल सगळी माहिती तुमचा फोटो असेल सगळी माहिती तुमची इथे दाखवली जायचं यामध्ये आपल्याला जो लागतो तो म्हणजे आहे रजिस्ट्रेशन नंबर तर इथे पाहू शकता तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता रजिस्ट्रेशन नंबर हा दाखवतोय आपला फॉर्म ऍक्टिव्ह पाहिजे आणि अप्रूव्ह पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा या वेबसाईटवरती आहे इथे आपल्याला कामगार नोंदी क्रमांक भेटला आहे रजिस्ट्रेशन नंबर भेटलाय तो इथे टाकायचा आणि बाहेर क्लिक करायचा आहे जसं तुम्ही बाहेर क्लिक कराल तर इथे तुमचा नोंदणीचा दिनांक नोतनीकरणाचा दिनांक तुमचा मोबाईल नंबर तुमचा आधार नंबर तुमचं नाव पूर्ण त्यानंतर तुमचा डेट ऑफ बर्थ तुमचं एज सगळी माहिती ऑटोमॅटिकली येणार आहे फक्त तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे सगळी माहिती ए टू झेड इथे ऑटोमॅटिकली येईल फक्त नोंदणी क्रमांक टाकायचा तो कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्यानंतर खाली यायचा खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता एक ऑप्शन आहे सिलेक्ट कॅम्प शिबिर निवडायचे आपल्याला कोणत्या कॅम्पमध्ये जायचं आहे ते शिबिर निवडायचे तर आपल्या जवळच्या आसपासच्या कोणत्याही कॅम्पमध्ये आपण जाऊ शकतो जे काही जवळ कॅम्प असेल तुमच्या गावाच्या जवळ यापैकी जो इथे कॅम्प दाखवत आहेत प्रत्येकाला वेगवेगळे कॅम्प दाखवतील हे आता माझ्या जिल्ह्यातले कॅम्प दाखवत तुमच्या जिल्ह्यातले वेगवेगळे कॅम्प असू शकतात तर इथे तुमचा जो काही जवळचा कॅम्प असेल तो कॅम्प इथे सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर अपॉइंटमेंट डेट घ्यायची आहे अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट डेट क्लिक करायचं आहे अपॉइंटमेंट डेट क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्हाला भेटीची तारीख म्हणजे अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायचा ऑप्शन आहे इथे क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता इथे लाल रंगाचे आणि लाल रंगाच्या दिवशी सुट्टी असते जे पिवळ्या रंगाचा आहे गोल त्यामध्ये अपॉइंटमेंट फुल आहेत आणि जे बाकीचे आहेत तिथे अपॉइंटमेंट भेटू शकते तर ते पहा पंधरा ते एकतीस अपॉइंटमेंट आहे तर तुमच्या केसमध्ये इथे वेगळं असू शकतात तर जे काही तुम्हाला जवळची तारीख असेल ते तुम्ही तारीख इथे निवडू शकता अपॉइंटमेंट घेऊ शकता या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला तिथे जायचं आहे आणि भांडीचे जे काही किट आहे भांडे आहे ते घेऊन यायचे आहेत ते मी तारीख निवडले त्यानंतर डाऊनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे एक आहे याची पीडीएफ तुम्हाला मी डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये देतो ही जी पी एफ आहे हे अगोदर प्रिंट करून घ्या हे प्रिंट सो घोषणापत्र आहे सो घोषणापत्र आपल्याला अपलोड करायचं आहे यामध्ये श्री श्रीमती ज्यांच्या नावाने आहे त्यांचं नाव तो नोंदणी क्रमांक जो मी तुम्हाला नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे त्यानंतर यापूर्वीचे ही सगळी माहिती वाचून घ्यायची आहे नीट आणि त्यानुसार माहिती इथे भरायची आहे तर इथे आणि सगळी माहिती वाचून खाली सही करायची आणि ज्या व्यक्तीचा फॉर्म भरताय तुम्ही त्याचं नाव टाकायचं आहे तर अशा पद्धतीने सही आणि नाव अशा पद्धतीने मी आता हे भरून दाखवलं दाखवतो भरलेलं तर हे अशा पद्धतीने भरलेले पुरुषाचं आहे तर त्या पुरुषाच्या नावाने आहे तर मी असं नोंदणी क्रमांक नाव वगैरे टाकलेलं आहे आणि अशा जे काही रेषा आहेत त्या मारलेल्या आहेत आणि त्यानंतर सही आणि बांधकाम कामगार जो आहे त्या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे आता हे आपल्याला अपलोड करायचं आहे अपलोड कुठं करणार तर हे ते आपल्याला खाली सेल्फ डिक्लेरेशनचा सो घोषणापत्राचा चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि हे जे पीई जी फाईल मध्ये त्याचा